नमस्कार, मी पल्लवी. आज आपण फणसाचे पापड तयार करूया. सध्या कडकडीत उन्हाळा सुरू आहे आणि फणसाचा सीझनसुद्धा सुरू आहे. यामुळे या पद्धतीने तुम्हीसुद्धा फणसाचे पापड नक्की करून बघा. ही अगदी सोपी पद्धत आहे. झाडावरचे दोन जून फणस काढले आहेत. फणसाचे पापड करण्यासाठी तुम्ही कापा किंवा बरका दोन्ही प्रकारचे फणस वापरू शकता. बरका फणस म्हणजेच रसाळ फणस. अशा दोन्ही प्रकारचे कोणतेही जून फणस तुम्ही घ्यायचे आहेत. आता मी झाडावरचे हे दोन फणस काढले आहेत. सगळ्यात आधी आपण फणस फोडून घेऊया. फणस चिरण्याआधी हाताला तेल लावून घ्यायचे आहे आणि विळीला सुद्धा तेल लावून घ्यायचे आहे. याबरोबरच फणस चिरताना बाजूला एका भांड्यामध्ये थंड पाणी ठेवून घ्या आणि मध्ये मध्ये हाताला पाणी लावून घ्या. यामुळे हाताला चीक लागत नाही. हे बघा, सगळ्यात आधी याप्रमाणे हाताला तेल लावून घ्यायचे आहे. तुमच्याजवळ जे तेल असेल ते तुम्ही हाताला लावू शकता. आता याप्रमाणे फणस चिरून याचे गरे बाजूला काढायचे आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तुम्ही माझ्या फेसबुक पेजला फॉलो करू शकता. आता दोन्ही फणस चिरून झाले आहेत. आता आपण गरे निवडूया. हाताला तेल लावून घ्या आणि याप्रमाणे गरे सोलून घ्या. गऱ्यामधील आठोळ्या टाकू नका, या व्यवस्थित बाजूला काढून ठेवा. या आठोळ्या तुम्ही वाळवून स्वयंपाकामध्ये वापरू शकता. याप्रमाणे मी सगळे गरे निवडून घेते. आता आपण हे सगळे निवडलेले गरे या मोठ्या हंड्यामध्ये घालूया.
गरे शिजवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे जाड बुडाचे भांडे घेऊ शकता. आता या हंड्यात गरे मी भरले आहेत. आता एक लहान वाटीभर मीठ घातले आहे. आता साधारण एक मोठी घागर पाणी घातले आहे. आता हा हंडा चुलीवर ठेवूया. विस्तव चांगला पेटत आहे. गरे शिजण्यासाठी साधारण एक तास लागतो. मोठ्या विस्तवावर हे गरे शिजवायचे आहेत. आता या हंड्यावर झाकण ठेवले आहे, यामुळे गरे लवकर शिजतील. आता एक तास पूर्ण झाला आहे. हा हंडा मी खाली काढला आहे. आता बघू शकता हे गरे खूपच छान शिजले आहेत. हे गरे गरम असतानाच आपण वाटून घेऊया. गरम असताना वाटल्यामुळे हे अगदी मऊसर वाटले जातात. या रगड्यामध्ये हे गरे आपण वाटूया. रगड्यामध्ये गरे घालण्याआधी गऱ्यातील पाणी निथळून घ्यायचे आहे आणि पाणी न घालता हे गरे घट्ट असे वाटून घ्यायचे आहेत. हे गरे वाटताना एक वाटी काळे तीळ घातले आहेत. याऐवजी जिरे किंवा मिरच्या बारीक चिरून घालू शकता किंवा तिखट पावडरसुद्धा वापरू शकता. गरे शिजवतानाच आपण मीठ घातले होते. जर आता ते कमी पडले असेल तर वाटताना तुम्ही चवीप्रमाणे मीठ घालू शकता. रगड्याऐवजी मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही गरे वाटू शकता. आता माझ्या मिस्टरांनी हे गरे मला छानसे असे वाटून दिले आहेत. याप्रमाणेच सगळे गरे वाटून घ्यायचे आहेत. पापड घालण्यासाठी केळीची पाने आणली आहेत. आता आपण या केळीच्या पानांचे तुकडे करूया. हे बघा, केळीच्या पानाचे वरचे टोक याप्रमाणे वरच धरायचे आहे आणि याप्रमाणे केळीच्या पानाचा भाग काढायचा आहे. यामुळे केळीचे पानाचे तुकडे अलगद करू शकतो. याप्रमाणे केळीच्या पानाचे तुकडे साधारण शंभर घेतले आहेत. ही पाने स्वच्छ पुसून घेतली आहेत. हा पापड करण्याचा साचा आहे. याऐवजी तुम्ही दोन पोळीपाट घेऊ शकता.
दोन प्लॅस्टिक घेतले आहेत. हे दोन प्लॅस्टिक पाण्यात भिजवून ठेवायचे आहेत. प्लॅस्टिकला पाणी लावल्यामुळे फणसाचे पीठ प्लॅस्टिकला चिकटत नाही. हाताला थोडेसे थंड पाणी लावून घ्या आणि याप्रमाणे आपल्याला पापड किती मोठा हवा या अंदाजाने पिठाचा गोळा घ्या. केळीच्या पानाची मागची बाजू याप्रमाणे पापडाच्या साच्यावर ठेवा आणि या प्लॅस्टिकच्या तुकड्याला पाणी लावून पाणी लावलेली बाजू पापडाच्या पिठावर येईल याप्रमाणे ठेवा. आता या साच्याची वरची बाजू याप्रमाणे चेपा. आता आपला पापड तयार आहे. प्लॅस्टिकला आपण आधीच पाणी लावून घेतल्यामुळे हे पीठ त्याला अजिबात चिकटत नाही. शक्यतो पापड तयार करताना प्लॅस्टिकला पाणीच लावून घ्या, कारण जर आपण प्लॅस्टिकला तेल लावून पापड प्रेस केले तर काही दिवसांनी पापडांना खवंट वास येऊ शकतो. यामुळे मी नेहमी पापड तयार करताना पाणीच वापरते. पापड करताना सोपे होण्यासाठी आणि पटकन होण्यासाठी याप्रमाणे केळीच्या पानावर सगळ्यात आधी भराभर गोळे ठेवून घेते आणि पटापट प्रेस करते. मगाशी दाखविल्याप्रमाणे आपण पापड तयार करायचे आहेत आणि ही पाने उन्हात ठेवायची आहेत. मला खूप जणांचे मॅसेज येत होते की फणसाच्या पापडाची रेसिपी शेअर करा, पण घरच्या कामामुळे मला तितका वेळ मिळत नव्हता. त्यामुळे मी आज हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसोबत शेअर करत आहे. हे बघा, याप्रमाणे आपण सगळे पापड तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही केळीच्या पानाऐवजी प्लॅस्टिकसुद्धा वापरू शकता. आता आपण याप्रमाणे हे सगळे पापड उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवूया. पहिल्या दिवशी आपण जेव्हा पापड याप्रमाणे उन्हात घालतो त्यानंतर चार तासांनी आपण हे पापड पानापासून वेगळे करायचे आहेत. जर समजा पापड अधिकच ओले असतील तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पानापासून वेगळे करू शकता. आता चार ते पाच तासांनी हे बघा, हे सगळे पापड मी घरामध्ये आणले आहेत आणि याप्रमाणे पानापासून पापड आपण वेगळे करायचे आहेत. याप्रमाणे सगळे पापड आपण पानापासून बाजूला करूया आणि हे पापड कडकडीत उन्हामध्ये दोन ते तीन दिवस वाळवून घ्यायचे आहेत. हे पापड चवीला खूपच छान लागतात.
हे फणसाचे पापड तेलात तळून किंवा गॅसवर भाजूनसुद्धा खाऊ शकता. जर तुम्ही हे पापड भाजून घेतलात तर त्यावर थोडेसे खोबरेल तेल आणि ओले खोबरे घाला आणि सर्व करा. तुम्हाला ही फणसाच्या पापडांची रेसिपी कशी वाटली याचा अभिप्राय जरूर कळवा. बेल आयकॉनवर क्लिक करा, यामुळे मी जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला याचे नोटिफिकेशन मिळते आणि लगेच तुम्ही हे रेसिपी व्हिडिओ बघू शकता. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.